श्री स्वामी समर्थ. तर ही वैजयंतीताईंची ऑर्डर आहे मुंबई. तर ताई, तुमची ऑर्डर पॅक करताना एक व्हिडिओ बनवला आहे, कारण कोणत्याही वस्तू राहू नये. पण तुम्हाला जेव्हा आमचं पार्सल मिळतं तेव्हा तुम्हीसुद्धा एक मला व्हिडिओ करून पाठवायचा आहे. तर बघा, ही तुमची कासव डिश आहे, हे तुमचे दोन वाळे आहेत, एक कवडी आहे, दोन गोमती चक्र, दोन हळकुंड चांदीची, पाच गुंज, एक श्रीफळ, एक पारिजातक फूल, एक कमळाचं फूल, उदळ्याची दोन फुलं, चांदीचा हा लक्ष्मी कॉईन, अक्षदा दोन, त्याच्यानंतर एक पोळा, दोन चांदीच्या लवंगा, एक मोती, त्याच्यानंतर ह्या बांगड्या आहेत, प्रत्येकी दोन दोन म्हणजे सहा बांगड्या आहेत ह्या अशा. त्याच्यानंतर तुम्ही एक वेगळ्या पाच बांगड्या काचेच्या मागवलेल्या, त्या पाच बांगड्या हिरव्या, हे पंचरत्न आहे. त्याच्यानंतर तुमचे हे दोन पाट आहेत, हे तुमचे दोन पाट आहेत. त्याच्यानंतर एक बरकत किट आहे आणि तुम्ही ह्या गोवऱ्या घेतलेल्या आहेत हवनासाठी, तर हे दोन पॅकेट आहेत तुमचे, हे दोन पॅकेट गौऱ्याचे आहेत. तर ही अशी तुमची ऑर्डर आहे ताई. तर dispatch करताना व्हिडिओ बनवला, कारण चांदीच्या वस्तू असतात आणि त्यामुळे तुम्हीसुद्धा जेव्हा पार्सल तुम्ही रिसीव्ह करता तेव्हा तुमचासुद्धा ओपनिंगचा व्हिडिओ असायला पाहिजे. आमच्याकडून काही राहिलं असेल स्टाफकडून चुकून तर तुम्हाला ते मिळतं, पण तुमचा व्हिडिओ असेल तरच तुम्हाला ते नंतरच्या ऑर्डरमध्ये आम्ही पाठवून देऊ. पण व्हिडिओ कंपल्सरी व्हिडिओ आहे. अक्षता दोन आहेत, मोती एक आहे. सगळ्या ज्या चांदीच्या वस्तू असतात त्यासुद्धा भरतो. आणि ताई तुमचा धनलक्ष्मी कुंचन, हा तुमचा एक कुंचन आहे, तुम्ही जो ब्रासमध्ये पितळेचा घेतलेला आहे, ह्याचीसुद्धा विधिवत पूजा वगैरे केलेली आहे. धनलक्ष्मी कुंचन ब्रासमध्ये तो सुद्धा तुमचा आहे. तर पॅकिंगचं काम चालू असताना शक्य आहे त्यांचे व्हिडिओ आम्ही बनवतो, पण तुमचीसुद्धा एक जबाबदारी असते की चांदीच्या वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचतात, तर तुम्हीसुद्धा एक ओपनिंगचा व्हिडिओ बनवून पाठवत जा, तुम्हाला सगळ्या वस्तू पोहोचल्या किंवा तुम्ही तुमची ऑर्डर रिसीव्ह केली ह्याची आम्हाला एक पोच देत जा. आणि तुमची पंचरत्न बरकत किट. श्री स्वामी समर्थ. पूजा साहित्य हवे असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा.